नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण मराठी या विषयातील एक नवीन टॉपिक बघणार आहोत, केवल प्रयोगी अव्यय. त्याची उदाहरणे बघूयात. अरे रे, सचिन तेंडुलकर आऊट झाला. शाब्बास आरोही, चांगले यश मिळवलेस. अबब, केवढी गर्दी ही. बाप रे, तो पहा वाघ. शी, मला नाही आवडलं ते. वरील वाक्यामध्ये आपल्या मनात दाटून आलेल्या भावनांचा स्फोट व्यक्त झाला आहे. आपल्या मनातील विचार आणि शब्दांच्या किंवा वाक्यांच्याद्वारे व्यक्त करतो, पण केव्हा केव्हा हे विचार व्यक्त करण्यापूर्वी आपण मनात दाटून आलेल्या भावना एखाद्या उद्गारावाटे व्यक्त करतो. हे उद्गार दाखविणारे शब्द वाक्याच्या आरंभी येतात. ते वाक्याचा भाग नसतात. ते उद्गार स्वतंत्र असतात. व्याकरणाच्या दृष्टीने त्याचा त्याच्या पुढे येणाऱ्या वाक्याशी संबंध नसतो. वाक्यात केवळ वापरायचे किंवा त्याचा केवळ उपयोग करायचा म्हणून ते उच्चारले जातात. तर आपण असेच काही केवळ प्रयोगी अव्ययाची उदाहरणं बघूयात. त्याचे काही प्रकार आहेत ते बघूयात. हर्षदर्शक केवल प्रयोगी अव्यय: वा, वा वा, आहा, ओहो, आहा, आहा. शोकदर्शक: ऊ, आ, अरे रे, अयई, अगाई, हाय हाय. आश्चर्यकारक: आ, ओहू, अबब, बापरे, आहा, चक चक, अरेच्चा. प्रशंसादर्शक: शाबास, भले, वाह वा, यव, छान, ठीक, फक्कड, खाशी. संमतीदर्शक: हां जी, जी हां, ठीक, बराय, हां, अच्छा. विरोधीदर्शक केवल प्रयोगी अव्यय: छे, छट, हट, उ, ऊ, उ, अ, छे छे. तिरस्कारदर्शक: धिक, थू, शीट, इश, हुडत हुडत, फुस, हत, छ, छी. संबोधनदर्शक: अगे, अरे, अहो, ए, अगी, बारे. मौनदर्शक: चुप, चिप, चप, गपचूप. अशा प्रकारचे केवल प्रयोगी अव्ययाचे उदाहरणे आहेत आणि परीक्षेमध्ये एक किंवा दोन प्रश्न ह्याच्यावर नक्कीच विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही मराठी या विषयामधले प्रत्येक टॉपिक व्यवस्थित करून घ्या आणि कृषी सहाय्यक विद्यापीठ भरतीमध्ये चांगले मार्क मिळवून तुमची पोस्ट मिळवा. धन्यवाद.